नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काहीच दिवसांवर होळी येणार आहे. आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर बोंब मारण्याची पद्धत आहे. ही विकृती किंवा अल्लडपणा नसून यामागे शास्त्र दडलेलं आहे. मात्र काही ठिकाणी त्याचा अतिरेक केला जाऊन परस्परातील वैर चव्हाट्यावर आणण्यासाठी बोंब मारली जाते. बोंब मारण्यामागे नेमकं शास्त्र काय आहे आणि त्यापासून काय लाभ होतो आणि अतिरेक केल्यास काय हानी होऊ शकते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तज्ज्ञांकडून असं सांगितलं जातं की आपल्या मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्यासाठी हा विधी केला जातो. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुन नक्षत्र येतं. त्या नक्षत्राची देवता भग ही आहे. तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची ही एक प्रकारची पूजा समजली जाते. हा त्या देवतेच्या वेगळ्या प्रकारच्या सन्मानच असतो. काही ठिकाणी होळीची रक्षा आणि शेण, चिखल यासारखे पदार्थ अंगावर माखून नृत्य गायन देखील करण्याची प्रथा आहे. सध्याच्या काळातही होळीच्या भोवती मोठ्या घोळक्याने एकत्रित धावत बोंबाबोंब केली जाते. व्यक्तीच्या मनात सातत्याने चालू असणाऱ्या विचारांमुळे त्याच्या मनावर एक प्रकारचे आवरण येते. त्याची बुद्धी सातत्याने अनेक विचारांना चालना देत असते. व्यक्तीच्या डोक्यात अनेक विचार कार्यरत होत असतात. होळी प्रज्वलित झाल्यावर तोंडावर हात उलटा ठेवून बोंब मारण्याच्या मुद्रेतून शक्तिस्वरूप जटिल बंध सिद्ध होऊन व्यक्तीच्या हाताभोवती शक्ती लालसर रंगात गोलाकार वलयाच्या रूपात फिरू लागते. हाताच्या मुद्रेतील हालचाल मन, बुद्धी यांच्यामधील विचारांना बाहेर पडण्यास गती प्राप्त करून देते. काही विचार काळसर वलयाच्या माध्यमातून बाहेर पडतात. बोंब मारण्याच्या कृतीमागे हेतू शुद्ध असल्याने काही विचारांचे देहातच विघटन होते. त्याचबरोबर तोंडातून केलेल्या ध्वनीमुळे नादस्वरूप ध्वनिलहरी बाहेर पडून त्या वातावरणात सर्वत्र पसरतात. व्यक्तीचे मन आणि बुद्धी यातून बाहेर पडणारे विचार अगदी सूक्ष्म असल्याने या कृतीतून वातावरणात आकाशतत्वात्मक काळे कण पसरतात आणि त्याचे विघटन होते. त्याचबरोबर व्यक्तीच्या मनोद्वेवरील काळे काळे आवरण या कृतीतून दूर होते. होळी प्रज्वलित असताना होळी ईश्वरी चैतन्य आकृष्ट होत असते. त्यामुळे होळीमध्ये निर्गुण तत्वाचे स्थिर वलय तसेच चैतन्य, तेजतत्व आणि शक्ती यांची कार्यरत वलय निर्माण होतात. होळीतून व्यक्तीकडे चैतन्याचा प्रवाह प्रक्षेपित होत असतो. तसेच होळीतून व्यक्तीकडे होळीच्या लहरीही प्रक्षेपित होत असतात. त्याचबरोबर वातावरणात मारक शक्तीचे कण पसरतात. मोम मारण्याची कृतीतम प्रधान असूनसुद्धा व्यक्तीवर होळीतून प्रक्षेपित होणाऱ्या सत्वप्रधान लहरीमुळे वाईट शक्तींचे आक्रमण होत नाही. या कृतीतून व्यक्तीच्या देहावरील आवरण दूर होते. मात्र ही कृती प्रमाणात केली तरच तिचा योग्य तो लाभ होत असतो. कृतीचा अतिरेक झाल्यास व्यक्तीवर तिचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात. बोंब मारताना भान ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमच्या भागात बोंब मारण्याची किंवा अजून दुसरी कुठली प्रथा आहे का? असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या भागातही बोंब मारत असेल तर ती कोणकोणत्या पद्धतीने मारली जाते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.